खांदा कॉलनी शिवाजी चौक येथे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. पनवेल शहर उपाध्यक्ष गोपीनाथ मुंडे व भाजप शहर अध्यक्ष संजय कांबळे यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आमचे संजयजी कांबळे नाना, आमचे मित्र राजेंद्रजी, आज महामानवास अभिवादन करत असताना आम्हाला सांगावंसं वाटतं की त्यांनी आम्हाला माणूस म्हणून जी जगण्याची त्यांनी एक धाडस दिलं आणि माणसानं माणसासारखं जगावं, त्यांनी एक आपल्या देशाला अशी सुंदर घटना दिली. त्या घटनेच्या माध्यमातून सर्वसामान्यातल्या सामान्य माणसाला जो अधिकार आहे त्या महामानवामुळं भेटला. आणि महामानव जर नसते तर तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य आज कुठेतरी आज खितपत पडलेला असतो आम्ही असतो. महामानवास आमचे त्यांचे फेडावे तेवढे उपकार आमचे चंद्र सूर्य असेपर्यंत महामानवांचे जे उपकार आहेत ते कधीच फिटणार नाहीत. मी माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे महामानवास विनम्र अभिवादन करतो आणि त्यांनी जी आम्हाला जी शिकवण दिलेली आहे, जी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष संघर्ष करा, त्या वाटेवरच आमची सारी पुढील वाटचाल आहे. आम्ही शिकत बी आहोत, संघटित होत आहोत. महामानवाने दिलेला हा मूलमंत्र आहे. चंद्रसूर्य असेपर्यंत थांबतो. जय भीम, जय भीम.